सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित महसूल, मुद्रांक शुल्क व नोंदणी विभाग, भूमी अभिलेख विभागाच्या आढावा बैठकीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित राहत मार्गदर्शन केले. यावेळी ते म्हणाले की, राज्य शासन विविध लोककल्याणकारी, लोकाभिमुख योजना राबवून गतिमान आणि पारदर्शक पद्धतीने काम करीत आहे. तळागाळातील पात्र लाभार्थ्यांना योजनांचा लाभ मिळवून देणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महसूल यंत्रणांनी सर्वसामान्य नागरिकांना महसूल विभागाच्या सर्व सेवांचा लाभ वेळेत मिळावा यासाठी काम करावे, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. यावेळी आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, उपजिल्हाधिकारी आरती देसाई, शारदा पोवार, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुद्रांक शुल्क व नोंदणी विभागाचे सहजिल्हा निबंधक व मुद्रांक अधिकारी, भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीस महसूल मंत्री यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात नागरिकांचे निवेदन स्वीकारून त्यांच्याशी संवाद साधला. महसूल मंत्री श्री बावनकुळे यावेळी पुढे म्हणाले की, गणेशोत्सव काळात प्रत्येक गावात ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी करण्यासाठी विशेष शिबिरांचे आयोजन करून उर्वरित नोंदणी पूर्ण करावी. जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी आठवड्यातून दोन गावं खेड्यात जाऊन नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात आणि त्या सोडविण्यासाठी प्रयत्न करावेत. महसूल अधिकाऱ्यांकडील अर्धन्यायिक प्रकरणांचा जलद व कायमस्वरूपी निपटारा करण्यासाठी लोक अदालतींचे आयोजन करावे. महसूल विभागाचा सर्व नागरिकांशी संबंधित असून जनतेच्या जीवाचे व मालमत्तेचे संरक्षण करण्याचे काम महसूल करण्यात येते. प्रत्येक नागरिकाचा महसूल विभागाशी संबंध येत असल्याने महसूल विभागाकडून सर्वसामान्यांना नागरिकांच्या खूप अपेक्षा असतात. त्यानुसार आपणास आपली कार्यक्षमता वाढवून महसूल विभागाच्या सर्व सेवा नागरिकांना वेळेत देण्याचे नियोजन करून काम करावे. नाविन्यपूर्ण योजनांच्या अंमलबजावणी संदर्भात केलेल्या कामासंदर्भातील माहिती समाज माध्यमांद्वारे जनतेपर्यंत पोहोचवावीत. यामुळे विभागाबद्दल जनतेमध्ये सकारात्मकता निर्माण होईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या बैठकीच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी महसूल मंत्री श्री बावनकुळे यांचे स्वागत केले. जिल्ह्यात महसूल, भूमी अभिलेख, नोंदणी व मुद्रांक शुल्क आदी विभागातर्फे राबविण्यात येत असलेल्या विविध योजना आणि सेवांचा संबंधितांना सादरीकरणाद्वारे सविस्तर आढावा सादर केला. महसूल विभागामार्फत विविध योजना राबवित असताना येणाऱ्या अडचणी तसेच शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या प्रकरणांबाबतची माहिती महसूल मंत्र्यांनी सादर करण्याच्या सूचना केल्या.